नमस्कार, WE ACADEMY तुमच्या सर्वांचं स्वागत. मी सुप्रिया देशमुख आणि आज आपण geography या विषयाची prelim ओरिएंटेड strategy पाहणार आहोत की साधारणतः आपण पाहिलं तर geography म्हणजे bhugool, याला prelim मध्ये 15 प्रश्न विचारले जातात, 15 क्वेश्चन्स. आणि geography हा असा एरिया आहे की यामध्ये व्यवस्थित अभ्यास असेल, व्यवस्थित तुमचा ॲनालिसिस झालेलं असेल आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस आणि रिव्हिजन झाले असतील तर geography मध्ये 13+ मार्क्स पडायला काही हरकत नाही आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे प्रिलिम्स जर व्यवस्थित आपल्याला टॅकल करायची असेल MPSCची तर geography हा घटक खूप महत्त्वपूर्ण ठरतो, याला आपण कोर सब्जेक्ट असं म्हणतो. मग या geography ची strategy कशी असावी, रणनीती कशी असावी यावरती चर्चा करूयात. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे, कारण यामध्ये आपण व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक्सवरती डिस्कशन करणार आहोत आणि कोणते असे एरिया आहेत की तुम्हाला इनपुट आणि आउटपुट रेशो तिथून खूप जास्त मिळेल याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर या 15 मार्काच्या strategy बद्दल हा व्हिडिओ आहे. फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ खूप शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. आपल्याला यामध्ये खूप आपण गोष्टींचं मार्गदर्शन तुम्हाला होणार आहे. पहिल्यांदा आपण geography मध्ये पाहिलं तर geography चं आपण डिवायडेशन पाहूयात की geography मध्ये प्रश्न कसे विचारले जातात. साधारणतः आपण जगाचा bhugool पाहिला, जग पहिला, दुसरा भारत आणि तिसरा महाराष्ट्र. तर या तीन घटकांवरती geography मध्ये प्रश्न विचारले जातात. जगाच्या भूगोलावरती साधारणतः 3 ते मॅक्सिमम 4 प्रश्न विचारले जातात. भारताच्या भूगोलावरती साधारणतः 7 ते 8 प्रश्न विचारले जातात आणि महाराष्ट्राच्या भूगोलावरती 2 ते 3 प्रश्न मॅक्सिमम विचारले जातात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हे क्लिअर झालं असेल की महाराष्ट्राच्या geography ला किती वेटेज द्यायचं, कारण महाराष्ट्राच्या geography मधून फक्त 2 ते 3 प्रश्न विचारतायत, बरोबर? म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचं पुस्तक वाचत बसताय, geography चा अभ्यास करताना 70 ते 80% वेटेज महाराष्ट्रालाच जाते, पण इनपुट आउटपुट रेशो खूप कमी आहे इथे. ठीक आहे, मेन्सच्या वेळेस आपण नंतर सेपरेट महाराष्ट्राच्या geography चा अभ्यास करू शकतो, पण ते prelim निघाल्यावर ना. त्यामुळे prelimचा अभ्यास करताना नेहमी डोळ्यासमोर ज्यांना आता या राहिलेल्या दिवसामध्ये फोकस्ड अभ्यास करायचा आहे त्यांनी भारताच्या geography वरती इथे भर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जगाच्या geography चा विचार करायचा आहे. बऱ्याच वेळा महाराष्ट्राच्या geography वरती एखादाच प्रश्न विचारला गेलेला आहे आणि तो पण प्रश्न कशावरती असतो, पर्वतरांगा किंवा नदी प्रणाली यावरती प्रश्न असतो महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे इथे आपल्याला भर कशावर द्यायचा आहे जास्त, भारताच्या भूगोलावरती. मग यामध्ये पण कोणते टॉपिक करायचे यावरती आपण चर्चा करू. I hope आत्तापर्यंत तुम्हाला इथे व्यवस्थितपणे समजलं असेल. असे टॉपिक आहेत ज्या टॉपिकवरून दरवर्षी हे प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे प्राकृतिक bhugool.
आता आपण प्राकृतिक भूगोलामधील महत्त्वपूर्ण असे कोणकोणते घटक आहेत ते पाहणार आहोत. प्राकृतिक भूगोलावरती साधारणतः जर विचार केला तर फक्त एवढ्याच घटकांवरती 7 प्रश्न विचारले जातात. म्हणजे 15 पैकी जर आपल्याला स्कोअर करायचा आहे राहिलेल्या दिवसांपैकी 7+ जे नवीन फ्रेशर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्यांना 7 प्रश्न या प्राकृतिक भूगोलावरती येणार आहेत. दरवर्षी एवढे प्रश्न विचारले जातात. PYQचं व्यवस्थितपणे ॲनालिसिस केलेलं असेल तुम्ही आत्तापर्यंत प्रिलिम्सच्या, तर तुम्हाला इथे गोष्ट एक लक्षात येऊन जाते, प्राकृतिक भूगोलाला खूप जास्त महत्त्व आहे. मग यामध्ये कोणकोणते घटक येतात, तर यामध्ये पहिला घटक आहे वेगवेगळ्या भूरूपांवरती प्रश्न विचारले जातात. मग ही भूरूपे कोणती? यामध्ये नदी, वारा यांवरती एक प्रश्न हा विचारला जातो. मग ही भूरूपे खूप महत्त्वपूर्ण अशी ठरतात, कंपल्सरी एक प्रश्न तुमचा इथे कन्फर्म होऊन जातो. यानंतर सर्वात महत्त्वपूर्ण घटक तो म्हणजे नदी प्रणाली. आणि नदी प्रणालीमध्ये पण भारतातील नद्या यांवरती एक प्रश्न हा कंपल्सरी असतो. यामध्ये भारतातील नद्या, भारतामधील नद्या आपण व्यवस्थितपणे आकलन करायच्या, कारण पहिल्या स्लाइडमध्ये आपण पाहिलं महाराष्ट्राच्या geography मधून 2 ते 3 प्रश्न येत आहेत. प्रश्न येत आहेत असं मी म्हणत नाही की तुम्ही कम्प्लिटली निग्लेक्ट करा, पण आपला इथे फोकस चालू आहे की कोणते असे घटक आहेत की जे महत्त्वपूर्ण तुम्हाला इथे रिव्हिजनला मदत करतील आणि शुअरशॉट तेवढे मार्क मिळून जातील. आता यामध्ये पण आपण नदी प्रणालीमध्ये एक प्रश्न असतो. नंतर डोंगर रांगा, भारतातील डोंगर रांगामध्ये हिमालयावरती एक प्रश्न असतो. जर आपण PYQ मध्ये पाहिलं तर हिमालयावरती दरवर्षी एखादा प्रश्न आलेला आहे. तसेच सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरती पण प्रश्न आहे. खडक आणि मृदा हे पण महत्त्वपूर्ण घटक ठरतात. इथे लिहिते मी खडक. खडक प्रणालीमध्ये आपला igneous rock, metamorphic rock किंवा सेडिमेंटरी रॉक यावरती प्रश्न विचारले जातात. खडकांवरती एक प्रश्न आणि मृदेवरती कंपल्सरी मृदेवरती एक प्रश्न हा विचारला जातो. भारतातील मृदेवरती आपला इथे फोकस राहतो किंवा महाराष्ट्रातील मृदेवरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. मृदेमध्ये पण सर्वात महत्त्वपूर्ण डिस्ट्रीब्युशन आहे. मृदेमध्ये कोणकोणते घटक आहेत, मिनरल्स कोणकोणते आहेत यावरती प्रश्न विचारला जातो. या पद्धतीने ओव्हरऑल आपण जर पाहिलं तर हे डिस्ट्रीब्युशन आपल्याला इथे दिसून येतं. प्राकृतिक भूगोलामध्ये पण आता हवामान या घटकांवरती एखादा प्रश्न विचारला जातो. यानंतर आपल्याला दुसरा घटक पाहूयात आपण. यामध्ये दुसरा महत्त्वपूर्ण घटक म्हणजे सामाजिक भूगोल. सामाजिक भूगोलामधून किती प्रश्न येतात? सामाजिक भूगोलामधून साधारणतः एक प्रश्न विचारला जातो आणि या एक प्रश्नासाठी सामाजिक भूगोल हा कमीच आहे. यामध्ये फक्त लोकसंख्या आणि लोकसंख्या सिद्धांत, यामध्ये लोकसंख्या हा घटक महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही इकॉनॉमिक्ससाठी पण तयारी करू शकता किंवा geography साठी पण तयार करू शकता. यामध्ये लोकसंख्यामध्ये लोकसंख्येची घनता असेल किंवा डिस्ट्रीब्युशन असेल, राज्यनिहाय वितरण असेल लोकसंख्येचं तर या पद्धतीने अभ्यास व्यवस्थित करू शकता. एक मार्क तुम्हाला इथे मिळून जातो. लोकसंख्या सिद्धांत असतील लोकसंख्याचे, त्यावरती पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. एकदा हा चॅप्टर केला की नंतर हा इकॉनॉमिक्समध्ये आणि आपल्याला इथे पण मदत करून जातो. ओव्हरऑल जर विचार केला prelim च्या परीक्षेचा तर लोकसंख्या या घटकावरती 1 ते 2 प्रश्न हे दरवर्षी विचारले जातात, त्यामुळे याला निग्लेक्ट करून जमणार नाही. आपण पुढे जाऊयात. पुढचा आपला महत्त्वपूर्ण घटक आहे आर्थिक भूगोल. आर्थिक भूगोलावरती आपण विचार केला तर साधारणतः 2 प्रश्न विचारले जातात आर्थिक भूगोलावरती. कधी कधी याचं वेटेज 3 प्रश्नांपर्यंत पण जाऊ शकतं. मग यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे घटक आहेत तर यामध्ये कृषी, उद्योगधंदे, दळणवळण, पायाभूत सुविधा हे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत की यावरती प्रश्न हे विचारले जातात. म्हणजे आपण आर्थिक भूगोलाचा विचार केल्यानंतर कृषीवरती तर एक प्रश्न असतोच, उद्योगधंद्यावरती एखादा प्रश्न विचारला जातो, दळणवळण पायाभूत सुविधांमधून एखादा प्रश्न येतो. म्हणजे आर्थिक भूगोलामधून 3 पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. असा हा महत्त्वपूर्ण आणि व्यवस्थितपणे आर्थिक भूगोल आपल्याला अभ्यासायचा आहे. मग हे तुमचा प्रश्न पडेल की मॅडम आम्ही रेफरन्स बुक कोणते वाचायचे, संदर्भ सूची कोणती असेल या आर्थिक भूगोल कव्हर करण्यासाठी, तर यावरती पण आपण चर्चा करणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला हे सर्व व्यवस्थित टॉपिक समजले. आता आपण रेफरन्स बुक्सकडे जाऊयात. रेफरन्स बुकमध्ये महत्त्वपूर्ण ठरतं की कमीत कमी रेफरन्स बुक वाचून आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर अचीव करायचा आहे. कारण जे विद्यार्थी नवीन असतील किंवा ज्यांना रिव्हिजन करायची आहे राहिलेल्या दिवसांमध्ये geography ची, तर यामध्ये आपल्याला रेफरन्स बुक्समध्ये महत्त्वपूर्ण ठरते ते NCERTs. म्हणजे साधारणतः मी माझे सोर्सेस इथे लिहिते आणि हे आयडियल सोर्स आहेत, म्हणजे तुम्हाला खूप कमी बुक्समधून जास्तीत जास्त कव्हरेज मिळू शकतं. यामध्ये महत्त्वपूर्ण ठरते प्राकृतिक भूगोलासाठी. प्राकृतिक भूगोलासाठी 11th स्टँडर्डची NCERT sufficient आहे. यानंतर प्राकृतिक भूगोलानंतर आपण स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत ती पण महत्त्वपूर्ण ठरतात. स्टेट बोर्डची जर तुम्हाला NCERT तुम्ही वाचत नसाल, स्टेट बोर्डमधून तुम्ही कव्हर करत असाल तरी सफिशियंट आहे, किंवा इतर रेफरन्स बुक्स असतील. फक्त जो तुमचा आत्तापर्यंतचा सोर्स आहे तो व्यवस्थितपणे आपल्याला रिव्हिजन करायचा आहे. यानंतर आपण जर पाहिलं महाराष्ट्राच्या भूगोलासाठी, तर महाराष्ट्राच्या भूगोलासाठी दीपस्तंभ हे पुस्तक सफिशियंट आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त वाचायची गरज पण नाही आहे. आणि महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये पण आपल्याला डोंगररांगा, नदी प्रणाली, पर्वतरांगा या गोष्टींवरती जास्त भर द्यायचा आहे. आणि मृदा असेल महाराष्ट्रातली, तर हे जे महत्त्वाचे घटक आहेत जे भारताच्या भूगोलाची आपण चर्चा केली त्याच गोष्टी तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलावरती करायच्यात. फक्त लक्षात डोक्यामध्ये नेहमी ठेवायचं की जास्त वेळ अभ्यासाचा महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या ऐवजी भारताच्या भूगोलमध्ये आपल्याला करायचा आहे. हे आपले 11th स्टँडर्डची NCERT state बोर्डची पुस्तकं आणि यामध्ये नंतर जर तुम्ही वाचत असाल तर सौदी किंवा दीपस्तंभाचं पुस्तक पण तुम्ही ते रेफर करू शकता. सोर्स कमी ठेवायचे आहेत आणि आपल्याला व्यवस्थितपणे रिव्हिजन वाढवायचे आहेत. यानंतर ॲटलास, कंपल्सरी ॲटलास तुम्ही इथं पाहत गेलं पाहिजे, कारण ॲटलासमधून पण आपल्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात आणि कॉन्सेप्ट क्लिअर होतात. यासोबत आपल्याला रेफरन्स बुक झाल्यानंतर PYQs, previous year question analysis आपलं व्यवस्थित झालेलं पाहिजे. आत्तापर्यंत bhugool या घटकावरती कसे प्रश्न विचारलेले आहेत आणि हे व्यवस्थित ॲनालिसिस आणि रिव्हिजन झालं तर तुम्हाला आता 2024मध्ये कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पण तुम्हाला इथे व्यवस्थितपणे लक्षात येऊ शकेल. त्यामुळे PYQs हे कंपल्सरी आहे करणं, तुम्ही exam तुम्हाला व्यवस्थितपणे क्वालिफाय करायची असेल तर. या व्यतिरिक्त जर आपण काही आणखीन महत्त्वपूर्ण घटक पाहिले तर कोणते असे एरिया आहेत की ते आम्ही सेकंडरी करू शकतो, तर त्यावरती पण थोडीशी आपण चर्चा करूयात. यामध्ये आपल्याला भूरूपशास्त्र यामधून पण 1 ते 2 प्रश्न येतात, ज्याला आपण जिओमॉर्फोलॉजी असं म्हणतो. भूरूपशास्त्रामधून प्रश्न येतात. यामध्ये पण पृथ्वीचे अंतरंग जे आहे यावरती एक प्रश्न विचारला जातो. यामध्ये आपण पृथ्वीचे जे अंतरंगामध्ये वेगवेगळे लेअर आहेत, क्रस्ट आहे, मॅन्टल आहे आणि आउटर लेअर आहे, तर यावरती प्रश्न विचारले जातात. साधारणतः त्याची डिस्टन्स किती आहे, कंटिन्युटी आहे ज्यामधून हे डिस्कंटिन्यू झालेले आहेत, यावरती प्रश्न विचारले जातात. खडक या घटकावरती पण प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हे चॅप्टर जिओमॉर्फॉलॉजीमधले व्यवस्थित करून ठेवा. पर्वतरांगा असतील, पठारे असतील, या गोष्टी करा. क्लायमेटॉलॉजीमध्ये पण हीट बजेट असेल, ढगांचे प्रकार असतील, यावरती प्रश्न विचारले जातात. ओशनोग्राफी पण महत्त्वपूर्ण ठरतो. ओशनोग्राफीचा जर आपण विचार केला तर सागरी तळरचनेवरती प्रश्न विचारला जातो, करंट्सवरती प्रश्न विचारला जातो. तर या गोष्टी या पद्धती आहेत. या तुम्ही काही महत्त्वपूर्ण अजून टॉपिक आहेत, तर ह्या गोष्टी तुम्ही पहिल्यांदा तुमचं प्राथमिक वेटेज झाल्यानंतर याच्यावरती तुम्ही येऊ शकता. या पद्धतीने आपण geography चे सर्व एरियाज पाहिले आहेत, रेफरन्स बुक्स पाहिले आहेत. I hope तुम्हाला आता येणारी 2024च्या परीक्षेसाठी व्यवस्थितपणे strategy समजली असेल. आणखीन तुमचे काही डाऊट कमेंट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आपण आता इतर विषयांच्या strategy वरती पण असेच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत कीप प्रॅक्टिसिंग आणि व्यवस्थितपणे prelim ला सामोरे जा. Thank you.